तर राम राम मंडळी, आज आपण करणार आहोत बघा आजीबाईचा मेकअप. तर चला मग मंडळी, आपण सुरू करूया. त्याच्या अगोदर आपल्या डोक्याला असा बेल्ट लावायचा. असे दोन तीन प्रकारचे डान्स करून झाल्याच्या नंतर चेहरा जो आहे तो क्लीन करून घ्यायचा. आणि इथे वेगळ्या प्रकारेच मयूर मॅडम टिश्यू पेपरने मेकअप करू लागले होते आणि इथे फिक्सर स्प्रे वगैरे लावलं होतं आणि वेगळाच कसला तरी ग्लू वगैरे लावून माझ्या चेहऱ्यावर त्याला सेट केला आणि त्यानंतर लगेचच मेकअप करायला घेतला. अगोदर हे अशा सुरकुत्या दिसत होत्या आणि फायनल मेकअप झाल्याच्या नंतर हे अशा प्रकारे सुरकुत्या दिसू लागल्या होत्या. मेकअप कंप्लीट झाल्याच्या नंतर आम्ही लगेचच गेलो शूटच्या ठिकाणी आणि तिथे गेल्यानंतर मला हे आजीबाई भेटल्या होत्या. आजीबाई सोबत फोटो क्लिक करून झाल्याच्या नंतर मास्तरने मला ह्या कुत्र्यासमोर ढकलून दिलं होतं आणि मी खूप घाबरले होते. पुन्हा नंतर मी त्याच्यासोबत खेळायला लागले आणि शूट कंप्लीट झाल्याच्या नंतर नागिनीची केचडी ओढून काढल्यासारखं मास्तर माझ्या चेहऱ्यावरचा मेकअप काढू लागले होते आणि चेहऱ्यावरून हा मेकअप काढत असताना खूप दुखत होता. अय माय, माझी मेकअप आर्टिस्ट, असला कसला ग्लू लावला होता माझ्या चेहऱ्याला. आणि चेहऱ्यावरचा मेकअप काढत असताना मला चारकोल फेस मास्कची आठवण आली, त्यामुळे ठरवलं की घरी जाऊन मेकअप काढायचा. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye, miss you, bye.